नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण एक 48 वर्षाचे व्यक्ती आहे, त्यांना लग्न करायचं आहे. त्यांची पत्नी वारलेली आहे. पत्नी शिक्षिका असल्यामुळं तिचं पेन्शन येतं त्यांना. तसंच जारचा प्लॅन्ट आहे, त्याचं काही येतं. परत त्यांचं घराचे भाडे पण येतात. असं सरासरी पेन्शन, जारच्या प्लॅन्टचे भाड्याचे मिळून सरासरी त्यांना 1 लाख रुपये महिन्याला उत्पन्न आहे. पत्नी वारल्यामुळं घरात सध्या कोणी करायला नाही. एक मुलगी आहे, तिचं आता लग्न करून तीही तिच्या घरी जाईल. मुलगा आहे, तो शिकतो आहे. अशा अवस्थेमध्ये मुलगी गेल्याच्यानंतर त्यांच्या घरात कोणी राहणार नाही. तर त्यांना एक आधाराची आणि समजूतदार अशी महिला अपेक्षित आहे. 40-50च्या दरम्यान त्या महिलेचं वय असावं आणि समजून घेणारी असावी. कारण जीवनामध्ये कोणालाही असा प्रसंग येऊ नये, पण जर अर्धवट वयामध्ये पत्नी वारल्याच्या नंतर लेकराबाळाची होणारी हाल, स्वतःची हाल अवघड असतं. तर आणि समाज काय म्हणेल, अशा अवस्थेमध्ये लग्न करावं की नाही करावं? पण हा निर्णय मुलांनी, मुलींनी आणि त्यांनी तिघांनी मिळून घेतलेला आहे की लग्न केलं तर आपल्या घराला घरपण येईल आणि आधाराची गरज आहे. मुलांना पण एक घरात आधाराची गरज आहे आणि वाशिमच्या साहेबांना पण त्याची गरज आहे. आता परिस्थिती अशी आहे, पत्नी सरकारी नोकरीला होती, त्याच्यामुळे तिचं पेन्शन येतं आणि त्यांना अपेक्षा आहे आता दुसरी जी पत्नी करायची तीही सरकारी नोकरीला असावी किंवा रिटायर किंवा चांगल्या प्रकारचं तिचं इन्कम असावं स्वतःचं. म्हणजे कुठला पुढं भवितव्यात तिला किंवा यांना दोघालाही त्रास होणार नाही, असा त्यांचा विचार आहे. जर अशी जॉब करणारी, समजदार, महिला कोणी असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. अधिक माहितीसाठी मी त्यांचा नंबर याच्यावर देतच आहे. आणि आमचे जे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे. जर कोणी या आपल्या parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपण सर्वांसाठीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. शेतकरी मुलांसाठी, घटस्फोटित विधूर विधूर यांच्यासाठी, इंजिनियर डॉक्टर यांच्यासाठी, सरकारी क्लास 1 क्लास 2 अधिकारी यांच्यासाठी, असे सर्वांसाठी फक्त मराठा समाजातीलच मुलामुलींसाठी मी नवनवीन व्हिडिओद्वारे आपणास माहिती देत असतो. ज्यांना यांची प्रोफाईल योग्य पडते तर ते त्यांच्याशी संपर्क करतात आणि त्या माध्यमातून लग्न जमतात. तर यूट्यूब चॅनलवर अगदी मोफत सुविधा आहे. तर या मोफत सुविधेचा जर तुम्हाला सर्वांना लाभ घ्यायचा असेल तर प्रथम parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. निश्चित प्रत्येकाला प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. तर चला लवकरात लवकर या वाशिमच्या काकांना त्यांच्या वयानुसार, त्यांच्या योग्यतेनुसार त्यांची जी अपेक्षा आहे, येणारी पत्नी नोकरी करणारी असावी किंवा सरकारी नोकरीला असेल तर उत्तमच, कारण पहिली पत्नी सरकारी नोकरीला होती. तर असं जर कोणी असेल, पहिल्या पत्नीचं पेन्शन मिळतं आणि दुसऱ्या पत्नीचा पगार मिळेल, असा त्यांचा उद्देश आहे. घर अगदी आनंदात चालेल. तर असं कोणी असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. तर चला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.